नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आजची रेसिपी आहे आपल्या छोट्या पिल्लांसाठी आणि शाळेला सुट्टी लागलेली आहे आणि पिझ्झा खायचा आहे, पण पिझ्झा बेस आपल्याकडे मिळत नाही आहे, तर काय करायचं? आपण इथे घेतलेली आहे एक पोळी आणि छान अशी या पोळीला आपण तुपावरती किंवा बटरवरती छान भाजून घ्यायची आहे. तेल तूप कशावरही भाजली तरी चालेल. आणि इथे घेतलेला आहे आपण सॉस घेतलेला आहे, टॅमॅटो सॉस, कॉर्न घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर हा सॉस आहे हा पण छान पोळीला असा लावून घ्यायचा आहे. आणि याच्यावरती आपण टाकणार आहोत भरपूर असं चीज, कारण पिझ्झा म्हटलं की मुलांना चीज हे भयंकर आवडतं. तर छान असं आपण चीज याच्यावर घालून घ्यायचं आहे. छोटे छोटे क्यूब मिळतात अगदी 15-15 रुपयाला, ते घेतलेत तरी चालेल. आणि ह्या ज्या भाज्या आहे, हा कांदा मी मुद्दामून असा बारीक कापलेला आहे, कारण जर मोठा कापला तर मुलं निवडून टाकतात तो खाताना. तर मुद्दामून असे बारीक भाज्या कापायच्या आहे आपण, जेणेकरून मुलं ते निवडणार नाहीत. ह्याच्यामध्ये तुम्ही मशरूम, पनीर काही पण ॲड करू शकता भाज्या. अगदी पिझ्झा म्हटलं की मुलांचा अगदी आवडीचा पदार्थ आहे हा. छान असे कॉर्न आपण याच्यावरती घालून घ्यायचे आहे असे. आणि परत आपण याच्यावरती भरपूर सारं चीज टाकणार आहोत. आणि याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे पिझ्झा मसाला किंवा ऑरेगानो. किराणा दुकानामध्ये 10-10 रुपयाला असे छोटेसे पाऊच मिळतात, अगदी तुमच्याकडे हे नसेल तर. आणि ही आहे चिली फ्लेक्स, हे आपण याच्यावरती असं टाकून घ्यायचं आहे छान असे. आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे आपण आणि याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे किंवा बटर टाकून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे. आणि हा जो पिझ्झा आहे याच्यावरती आपण असा कमी गॅसवरती छान चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला एक 5 मिनटं कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे.
तयार आहे आपला मस्त असा यम्मी पिझ्झा. आपण छान आता कट करून घेऊया. तर यम्मी यम्मी पिझ्झा तयार आहे. मस्त आपण पिझ्झा कटरने त्याला कट करून घेऊया. पिझ्झा छान कट करून झालेला आहे आणि बघू शकता छान असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. आणि पोळी आहे ना छान खालच्या साईडने छान अशी क्रिस्पी भाजून घ्यायची आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत असा पिझ्झा लागतो, क्रिस्पी असा. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.